तर एकीकडे हे आंदोलन सुरू असतानाच मुंबईकरांची मात्र कोंडी होतीये. सीएसएमटी वर कमालीची गर्दी झाली आहे. एकीकडे सर्वसामान्य मुंबईकर हे ऑफिस गाठायचा प्रयत्न करतायत, तर दुसरीकडे आंदोलकांनी सीएसएमटी वर गर्दी केली आहे. तिथेच ते नृत्य करताना सुद्धा पाहायला मिळत आहेत. तर मुंबईत सीएसएमटी स्टेशनवर आंदोलकांसाठी फरसाण वाटप सुद्धा सुरू आहे. त्यामुळे सीएसएमटी परिसरामध्ये या आंदोलकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केलेली आहे. याचा परिणाम कुठेतरी सामान्य मुंबईकरांना भोगावा लागतोय, याचा सामान्य मुंबईकरांना त्रास होतोय. पोलीस हे वेळोवेळी आवाहन करतच आहेत, परंतु ही गर्दीचा ओघ कुठेही कमी होताना दिसत नाहीये. आणि त्याचबरोबर या आंदोलकांकडून ठिकठिकाणी हे नृत्य करण्यात येत आहे. त्याचबरोबर त्यांच्या नाश्त्याची सोय देखील केली जाते. सीएसएमटी परिसरामध्ये स्टेशनवरती या आंदोलकांसाठी फरसाण वाटप देखील केलं जात आहे. त्यामुळे अत्यंत मोठ्या जल्लोषामध्ये या आंदोलकांकडून लेझिमच्या तालावर हे नृत्य केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. त्याचबरोबर वेळोवेळी घोषणाबाजी करत देखील आज चौथ्या दिवशी manoj jarange यांच्या या आंदोलनाला जोरदार पाठिंबा दिला जातोय. जसजसे तास वाढत जात आहेत तसतसं या आंदोलकांचा ओघ हा मुंबईमध्ये वाढताना पाहायला मिळतोय. त्याचबरोबर सीएसएमटी परिसरामध्ये देखील ही गर्दी आता वाढत चाललेली आहे. त्यामुळे मुंबईकरांना याचा सामना भोगावा लागतोय. आपण ही गर्दी दृश्यांमध्ये पाहतोय, जे सामान्य मुंबईकर आहेत ते आपल्या कामावर निघालेले आहेत, पण त्याच वेळी त्यांना या त्रासाला सामोरं जावं लागतंय. आणि इथूनच आपले प्रतिनिधी मिकी घई हे सध्या आपल्या सोबत आहेत. मिकी, खरं तर हा गर्दीचा ओघ हा तासागणिक वाढत चाललेला पाहायला मिळतोय, यामुळे कुठेतरी मुंबईकरांना देखील त्रास होतोय.
अगदी जर आता बघितलं तर सीएसटी स्थानकावर ज्या पद्धतीने गर्दी आहे, अक्षरशः जे प्रवासी इथं येत आहेत त्यांना बाहेर पडायला देखील मोठ्या प्रमाणात एक वेगळ्या पद्धतीने सामोरं जावं लागतंय.
हो.
आपण बघतोय महिला देखील खूप मोठ्या संख्येने येत आहेत. मात्र जर आपण हे मुख्य द्वार बघितलं सीएसटी स्थानकाचं तर या स्थानकाच्या समोर हे सगळे मराठा बांधव म्हणजे अर्थात जर आपण बघितलं तर टाळच्या गजरावर एक आनंद व्यक्त करतायत, आंदोलन करतायत. मात्र अशा पद्धतीने हे आंदोलन सुरू आहे आणि दुसऱ्या बाजूला जे मोठ्या संख्येने प्रवासी इथून प्रवास करतायत, मुंबईमध्ये येत आहेत, त्यांना देखील मोठ्या प्रमाणात त्रास होतोय. अर्थात आपण जर बघितलं तर पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आलेला आहे. पोलीस सातत्याने या आंदोलनकर्त्यांना विनंती करतायत की तुम्ही जागेवर बसा.
हो.
सरकार प्रयत्नशील आहेत, करतायत. मात्र आपण बघतोय ज्या पद्धतीने मोठ्या संख्येने हे आंदोलन करते या ठिकाणी जमलेले आहेत. अर्थात सरकारवर प्रेशर देखील वाढवण्याचा हा प्रयत्न या ठिकाणी आहे. जर आपण बघतोय एक लोकल आलेली आहे, लोकल आल्यानंतर जे प्रवासी बाहेर पडतायत त्यांना अक्षरशः या ठिकाणी वाट करून द्यायला देखील पोलीस उभे आहेत. अशी परिस्थिती या ठिकाणी आहे. आपण बघतोय सीएसटी स्थानकावरचे हे दृश्य सकाळपासून रात्री इथं सगळे हे झोपलेले होते आणि त्यानंतर आता बघितलं तर हे सगळे मराठा बांधव हातात तिरंगा आणि भगवा झेंडा घेऊन अशा पद्धतीने इथं नाचतायत. हात जोरदार घोषणाबाजी या ठिकाणी सुरू आहे. एक मराठा लाख मराठा आणि सरकारने त्यांच्या मागण्यांकडे लक्ष द्यावं असं देखील या ठिकाणी आहे. मी तुम्हाला दाखवतो, लोकल आत्ताच आलेली आहे.
हो,
लोकल आल्यानंतरची चित्र या स्थानकावरचे आणि सातत्याने अनाउन्समेंट अनाउन्समेंट देखील केली जाते. अशी ही सगळी परिस्थिती मुंबईतील सीएसटी स्थानकावरची आहे. बाहेरच्या बाजूला azad maidan आवर देखील अशाच पद्धतीने लाखोच्या संख्येने हे मराठा बांधव त्या ठिकाणी पोहोचलेले आहेत. आणि आता आपण बघतोय ज्या पद्धतीने सीएसटी स्थानकावर हे मराठा बांधव आतमध्ये आलेले आहेत आणि जोरदार या ठिकाणी नाचतायत, ढोल ताशा या ठिकाणी सुरू आहे. एका अर्थाने आंदोलन न्याय मिळावा, मागण्या पूर्ण व्हावे अशा पद्धतीने हे आंदोलन सुरू आहे. मात्र दुसऱ्या बाजूला जे प्रवासी आहेत, जे ये जा करतायत त्यांना मात्र मोठ्या प्रमाणात ताण आणि या सगळ्या गर्दीचा सामना करावा लागतोय.
अगदी सामान्य मुंबईकरांना खरंच याचा त्रास होतोय. मोठ्या प्रमाणात गर्दी उसळलेली आहे. पोलिसांवर देखील याचा मोठ्या प्रमाणात ताण आलेला आहे. प्रशासनाकडून कोणती खबरदारी घेतली जाते की सामान्य मुंबईकरांना याचा त्रास सहन करावा लागू नये?
अगदी जर आपण बघितलं तर स्वतः वरिष्ठ अधिकारी, पोलीस वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी मुंबईतील या सीएसटी स्थानकावर आहेत. तीनशे पेक्षा जास्त जे कर्मी आहेत ते पोलीस रेल्वे स्थानकावर तैनात करण्यात आलेले आहेत. कारण कुणीही रेल्वेतून उतरताना तिथं अनुचित प्रकार होऊ नये, गर्दीमुळे कुठेही दुर्घटना घडू नये, कुणाला लागू नये, यासाठी पोलीस पूर्ण प्रयत्नशील आहेत. आणि आपण बघितलं तर आंदोलन करते आतमध्ये जिथपर्यंत, म्हणजे हा पूर्ण जो सीएसटी स्थानक आहे दोन्ही द्वारावर अशाच पद्धतीने मराठा बांधवांची मोठी गर्दी आहे. ढोलताशा या ठिकाणी वाजवला जातोय आणि हा हा सगळा जो भाग आहे त्यामुळं गजबजून गेलेला आहे मराठा बांधवांनी. आणि त्यामुळं काही प्रमाणात जे लोकलमधून प्रवास करून बाहेर येणारे लोक आहेत, मुंबईकर आहेत, त्यांना या ठिकाणी त्रास सहन करावा लागतोय. आपण आता आपण थोडंसं आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करू.
हो
लोकल या ठिकाणी आलीच तर आपल्याला या ठिकाणी कळेल काय परिस्थिती आहे. मात्र आता तरी पोलीस प्रयत्न करतायत, हातात बॅनर पोस्टर घेऊन हे सगळे मराठा बांधव आतमध्ये या ठिकाणी आलेले आहेत. दादा, तुम्ही कुठं?
दादर जाने.
आपण बघतोय या ठिकाणी बरेच लोक बाहेर देखील पडतायत, मात्र बोलणं जरा टाळतायत कारण गर्दी आहे, जोरदार आवाज या ठिकाणी सुरू आहे.
बरोबर आहे. मिकी, मुंबईकरांना देखील याचा मोठ्या प्रमाणात त्रास होतोय. त्यांच्या भावना नेमक्या काय आहेत त्या आपल्याला जाणून घेता येतील का?
अगदी आपण प्रयत्न करूयात. काही लोक या ठिकाणी आहेत, मात्र गर्दीमुळे आणि ज्या पद्धतीने इथं आवाज होतोय त्यामुळे ते या ठिकाणी बोलणं देखील टाळतायत.
हो
दादा, कुठून आला तुम्ही? आपण बरेच लोक गर्दी असल्यामुळं थांबत नाहीयेत, त्यांना पुढची लोकल धरायची आहे, किंबहुना या ठिकाणी टाळतायत. पण गर्दी प्रचंड आहे. सीएसटी स्थानकावर एखादी लोकल आली तर बाहेर पडता येणार नाही अशी ही गर्दी वाढत चाललेली आहे. आपण बघतोय पूर्ण वरिष्ठ अधिकारी या ठिकाणी आलेले आहेत, विनंती करतायत आंदोलनकर्त्यांना की तुम्ही जरा बसा खाली. एका बाजूला पोलीस, मी दाखवतो पोलीस किती मोठ्या प्रमाणात आहेत, परंतु पोलीस काही करू शकत नाहीयेत अशी परिस्थिती सध्या या रेल्वे स्थानकावर आहे. काहींशी दादा, कुठून कुठं चाललात तुम्ही, काय बोलतात? बरेच लोक या ठिकाणी बघतोय आपण. आपण जरांगे पाटील यांचं बॅनर घेऊन स्थानकावर हे सगळे आंदोलन करते आलेले आहेत, बरेच लांबून ते आलेले आहेत आणि मागणी हीच आहे की जोपर्यंत आरक्षण मिळत नाही तोपर्यंत आम्ही जाणार नाही.
हो
पोलीस विनंती करतायत, प्रयत्न करतायत. सर, तुम्ही प्रयत्न करताय पण
इथे क्राऊड नका घेऊ ना, या साईडला, या कोपऱ्याला,
तुम्ही काय विनंती करताय त्यांना?
या कोपऱ्याला नका. मोकळ्या मैदानात, मोकळ्या मैदानात त्यांनी त्यांचं म्हणणं मांडा.
आपण बघतोय पोलीस विनंती करतायत, मात्र हे सगळे जोरदार घोषणाबाजी देतायत आणि एकच मागणी आहे. दादा, खूप मोठ्या प्रमाणात गर्दी आहे, पोलीस विनंती करतायत.
पोलिसांना विनंती, आम्ही सहकार्य करतोय. विनंती फ- फडणवीसला करा म्हणावं जाऊन, आमचं आरक्षण आम्हाला देऊन टाका. सर्वसामान्य मुंबईकरांना पण आमचा त्रास नाही, त्रास नाहीये. आम्ही व्यवस्थित येतोय जातोय, आम्ही आरक्षण घेऊनच जाणार.
शंभर टक्के पोलिसांना आमचं सहकार्य आहे. आम्ही सगळी त्यांची सोय करतोय. त्यांच्या विरुद्ध कुठले कार्य, आमचं या गेंड्याच्या कातडं पांघरलेल्या सरकारला विनंती आहे, लवकरात लवकर आरक्षण देऊन या मुंबई.
अगदी लवकरात लवकर आरक्षण मिळावं हीच मागणी आहे. आणि आपण गर्दी बघतोय माझ्या मागं, हे सीएसटी स्थानक आहे जिथं मोठ्या संख्येने लोक मुंबईकर ये जा करतात.
हो,
मात्र ही परिस्थिती आता तरी या सीएसटी स्थानकावर आहे आणि पोलीस कुठंतरी या ठिकाणी कमी पडतायत, किंबहुना त्यांना परिस्थिती हाताळता येत नाही अशी या ठिकाणी सर्व निर्माण झालेली गर्दी पाहता स्थिती दिसतीये.
अगदी मिकी, पोलीस हे परिस्थिती नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न करतायत, परंतु परिस्थिती काही नियंत्रणात येण्याचं नाव घेत नाहीये. खरं तर जरांगेंनी सुद्धा वारंवार आवाहन केलेलं होतं की मुंबईकरांना कोणत्याही पद्धतीचा त्रास होता कामा नये, अत्यंत शांततेच्या मार्गाने आपण हे आंदोलन करूयात. त्यांची एक व्हिडिओ क्लिप सुद्धा परवाच्याच दिवशी ऐकवण्यात आली होती आणि त्यानंतर हे आंदोलक शांत झाले होते. तर तशा प्रकारे काही योजना केली जाते का? जरांगेंकडून यांना काही आवाहन करण्यात आलंय का?
अ, जरांगे पाटील स्टेजवरून, azad maidan आच्या मंचावरून सातत्याने सगळे मराठा बांधवांना जे आंदोलन करते संपूर्ण राज्यभरातून आलेले आहेत त्यांना आवाहन करतायत की आपण या ठिकाणी आंदोलन करतोय, आपण बसूयात, आंदोलन करूयात. मात्र जर आपण बघितलं तर जागा कमी आहे मुंबईमध्ये, व्यवस्था नाहीये. सकाळपासून हे आंदोलन करते म्हणतायत की त्यांना आंघोळीसाठी पाणी नाहीये, जेवणाची व्यवस्था बऱ्याच ठिकाणी अपुरी आहे आणि बरेचदा त्यांना पिण्याचं पाणी देखील मिळत नाहीये, त्यामुळं ते वेगवेगळ्या ठिकाणी जात आहेत. थोडे आता जर बघितलं तर हे सगळे आंदोलनकर्ते मुंबईच्या या स्थानकावर आल्यानंतर कशा पद्धतीने आणि अर्थात या ठिकाणी त्यांच्याकडे वेगवेगळे वाद्य आहेत, ते ढोल ताशा असेल, ताशा वाद्य असेल, ते वाजवत आहेत आणि त्याच्या तालावर या ठिकाणी ठेका देखील धरतायत. त्यामुळं ही गर्दी वाढत चाललेली आहे आणि गर्दी वाढतीये, हातात तिरंगा आहे आणि आपण बघतोय भगवा झेंडा आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा.
हो
तर अशा पद्धतीने एक वेगळं वातावरण सध्या रेल्वे स्थानकावर दिसतोय. मी रेल्वे स्थानकावर इथल्या बाजूला दाखवलं तर हे सगळेजण झोपलेले आहेत, यांना कुठेही काही गडबड होऊ नये, या ठिकाणी अनुचित प्रकार होऊ नये, त्यामुळे पोलिसांनी रस्ती बांधलेली आहे.
हो.
आपण बघतोय मात्र ही गर्दी या ठिकाणी वाढत चाललेली आहे, गर्दी कमी होत नाहीये. पोलीस प्रयत्न करतायत की कशा पद्धतीने या गोष्टी कमी करता येईल. अ, अ, अक्षरशः आजोबा म्हणजे ऐंशी ऐंशी वर्षाचे आजोबा पोलीस त्यांना विनंती करतायत की आपण थोडंसं बाजूला व्हा जेणेकरून.
मनाला दुःख.